हॅलो, नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यांचा सपोर्ट हळूहळू मला भेटत आहे, तर इथून पुढे तुमचाही असाच असू द्या माझ्यासोबत. चला तर वांग्याचं भरीत करायला घेतलं आहे. जे छोटे वांगे असतात आपले हिरवे, तर त्याचं मी भरीत करणार आहे. आणि जे मोठं जांभळं वांगं असतं ना, तर त्याचं भरीत मला आवडत नाही, कारण ते थोडंसं मला असं वाटतं की ते चिकट लागतं असं वाटतं. तर त्यामुळे मी हे हिरव्या वांग्याचंच नेहमी भरीत बनवत असते. तर त्यासाठी हिरवी मिरची एकदम बारीक कट केली आहे, कांदा कट करून घेतलाय आणि एका साईडला मी पीठसुद्धा मळून ठेवलंय चपात्या करण्यासाठी. आणि बघा, वांग बऱ्याच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे करतात, पण मी एकदम सिंपल असं करते. तर त्यासाठी बघा, मी आधी वांग्याचे दोन काप करून वांगे गार करायला ठेवले होते. बऱ्यापैकी गार झाल्यानंतर मी त्याचे असे काप केले, म्हणजे चेक करण्यासाठी की वांग कुठे खराब आहे का. तर सगळं मी कट केल्यानंतर तर वांग सगळं चांगलं आहे. तर त्यासाठी आता मी म्हणजे काय म्हणतात, वांग्याचं भरीत करायला सुरुवात करते. इकडे कढई तर तापलेलीच आहे आणि काळ्या भांड्यात कधीही कुठलेही पदार्थ केल्याने चांगलेच असतात. त्यासाठी चला तर एक 1.5 चमचा एवढं मी तेल टाकलेलं आहे वांग्याचं भरीत करण्यासाठी. आणि तुम्ही सुद्धा कसं करता हे नक्कीच मला सांगा. मला हिरवी मिरची टाकलेलं वांग्याचं भरीत हे जास्त आवडतं, म्हणजे लाल तिखट किंवा काळं तिखट याच्यापेक्षा मला हिरव्या मिरच्या टाकलेलं जास्त आवडतं. हिरवी मिरची आपण मिक्सरमधून बारीक करून पण टाकू शकतो, छान लागतं. पण ही गावरान मिरची होती, खूप जास्त तिखट होईल म्हणून मी मिरची एकदम बारीक कट करून घेतली. तर बघा, सर्वात आधी मी कांदा टाकलाय. तर कांदा छान बऱ्यापैकी ब्राऊन होईपर्यंत मी हे परतवून घेणार आहे. त्याच्यानंतर हिरवी हिरवी मिरची, हळद आणि आपण जे वांग मी स्मॅश करून ठेवलं होतं तर ते सगळं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि शेवटी मग कोथिंबीर टाकायची आणि शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर टाकायचा, नाहीतर मग नाही. चला, आता भाज्या वगैरे करून झालेले आहेत, तर आता मी चपात्या करून घेते मस्त गरम गरम. मग जेवण झालं की आज भरपूर कामं आहेत, आज शनिवार आहे आणि आज भरपूर कामं आहेत. आज लास्ट सुट्टी आहे माझी गणपतीतली, तर आज जी काही राहिलेली कामं आहेत ती सुद्धा करून घ्यायची आहेत मला. आणि उलट सुट्टी असलं ना की घरातली कामं म्हणजे दिवसभर संपतच नाहीत. चला, मी पटपट आता चपात्या करून घेते.
तर हे बघा, <laughs> हा पसारा काढलाय मी आज. तर बरेच जण म्हणतात मला सुट्टी असेल तर तुला शांत बसू वाटत नाही, पण माझं कसं आहे, सगळ्या गोष्टी ज्या त्या ठिकाणी व्यवस्थित असतील तर मला समाधान वाटतं, नाहीतर मग मी काढतच असते काय ना काय, इकडं तिकडं सगळं काढायचं ठेवायचं. तर आज मी कपाट आवरायला घेतलंय, थोडंफार अस्ताव्यस्त झालं होतं त्यामुळे. तर म्हटलं बघा, एवढं काय अस्ताव्यस्त नाही पण थोडंफार झालं होतं. कुणालचं आणि त्याच्या पप्पाचं थोडंसं हलतं, माझं काही एवढं हलत नाहीत कपडे. तर हे बघा, माझ्या लग्नाचा अल्बम आहे, किती मोठा आहे. आणि इकडे बघा एवढे सारे फोटोज आहेत, म्हणजे खूप मोठा असा अल्बम आहे हा. तर त्यावेळी आहे ना हे असेच अल्बम असायचे मोठे मोठे, आणि हे बघा हे असे छोटे छोटे फोटोग्राफ असायचे आधी. आता कसं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे अल्बम निघाले आणि वेगवेगळ्या प्रकारचे फोटोशूट होते. तर माझ्या वेळेस हे असे फोटो होते. तर त्यावेळेस फोटोग्राफर अजिबात चांगले नव्हते आणि फोटो तर अजिबातच चांगले काढत नव्हते. मला तर कुठलेच फोटो याच्यातले आवडले नाहीत, एक दोन चारच आवडले असतील तेही. आणि माझ्या वेळेला काही लग्नामध्ये असा मेकअप वगैरे नव्हता, आपलं घरचंच नाही का फेअर अँड लवली वगैरे एवढंच, मेकअप नव्हताच. तर ठेवते जरा.
या साईडची जी बाजू आहे कुणालची आणि कुणालच्या पप्पाची आहे. तर हे त्याच्या पप्पापेक्षा कुणालचे कपडे खूप जास्त अस्ताव्यस्त पडलेले असतात. त्याला अधूनमधून मी व्यवस्थित ठेवायला सांगत असते, मग तो करतो. हा पिंक टॉप बघा, खूप जास्त मला आवडला होता, तर मी घेतले होते, पण तो पाण्यात घातल्यानंतर आकसला आणि झालं, मला काय तो टॉप घालायला भेटलाच नाही. असंच करून मागच्या 2 महिन्याखाली मी 4, 5, 6 तरी टॉप घेतले होते, तर ते सगळेच आकसलेत पाण्यात घातल्यानंतर. मला खूप राग आला, कारण मी एवढं आवडीनं आणले ते सगळे टॉप आकसलेत. तर बघा, कपाट आवरायला घेतलं, कारण थोडासा वेळ पण होता आणि कपाट काही एवढं खराब नव्हतं झालं, पण सारखीच त्याची उघडझाक होते, तर धूळ पण बसली होती तिथे, त्यामुळे सगळं काढून पुसून आणि व्यवस्थित घड्या मारून ठेवल्या. तर म्हटलं आता काढलंच आहे साफ करायला, तर काही साड्या पण दाखवूया माझ्या, कारण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. मी जास्त साड्या घेत नाही, शक्यतो मी ड्रेसच घेत असते. तर सगळ्या काही साड्या दाखवल्या नाहीत मी, थोडे थोडे दाखवल्या जे मेन मेन असे काटापदराच्या वगैरे आहेत.
तर ही बघा, ही साडी आहे माझ्या लग्नाच्या आधीची. मी उलटी घडी घातली साडीची, तर मी असंच दाखवते, कारण खूप साऱ्या साड्या आहेत, परत त्या घडी मारणं मला खूप उशीर होईल. तर बघा, ही साडी आधी आहे ना, ह्या साड्या खूप भारी वाटायच्या आणि माझ्या सासूबाईंनी मला, लग्न ठरलं होतं माझं, तर त्यावेळेस माझी पहिली नागपंचमी होती, तर त्यावेळेस त्यांनी ही मला साडी आणली होती. अजून ही साडी खूप सुंदर आहे, कुठेही खराब नाही झाली, कलर नाही गेला, तर खूप छान आहे ही पण साडी. चला तर मी आधी तुम्हाला माझ्या साड्या दाखवते आणि नंतर मी सगळं कपाट आवरून ठेवते, कारण मी एक एक दाखवायचं आणि एक एक ठेवायचं तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तर त्यासाठी मी आधी तुम्हाला साड्या दाखवते आणि मग मी कपाट माझं आवरून घेते. तर बघा, ही साडी छान आहे ना, हा पहिल्यांदाच मी हा कलर घेतलेला आहे. तर मी कधी घेतली ही साडी मलाच आठवत नाहीये. तर हा गुढीपाडव्याला घेतली मी ही साडी, छान आहे ना, छान बारीक अशी डिझाईन आहे आणि हा कलर माझ्याकडे नव्हता. त्याच्यानंतर पुढे बघा, ही साडी तर मी अजून एकदा सुद्धा घातली नाहीये, घेऊन या साडीला 5 वर्ष झाले बघा, आणि खूप छान आहे. पूर्ण पूर्ण साडी भरून एम्ब्रॉयडरी आहे आणि ह्या कलरचा ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊज आहे, ब्लाऊज सुद्धा शिवून ठेवलाय, पण अजून एकदा सुद्धा घातली नाहीये. ही साडी मी माझ्या भावाच्या लग्नामध्ये घेतली होती. लग्नामध्ये म्हणजे मी त्याच्या लग्नामध्ये 3-4 साड्या घेतल्या होत्या मला, असंच मला घालण्यासाठी, पण ही अजून एकदा सुद्धा घातली नाही. छान आहे ना.
आणि ही साडी मी बऱ्याच साड्या उलट्या घडी घालून ठेवलेल्या आहेत साड्यांना. तर ही साडी पूर्ण पिंक कलरची आहे, ही सुद्धा उलटी घडी घातलेली आहे. दाखवतेच, खूप सुंदर आहे ही सुद्धा साडी. हे बघा, ही अशी साडी आहे, खूप छान आहे ही साडी आहे ना. मला मी ज्या बाळाला सांभाळते त्या दादांनी घेतलेली आहे मला ही साडी. ही सुद्धा खूप छान आहे साडी. ही घातली होती मी मागच्या दिवाळीला, त्यांनी मला घेतली होती, तर मी ही साडी घातली होती. चला तर ही साडी आहे, ही सुद्धा मी उलटी घडी घातली आहे. तर ही साडी आहे माझ्या साखरपुड्याची. तर या साडीला झाले 13 वर्ष, 13 नाही 14 वर्ष झाले. हा असा फिरता कलर आहे ह्या साडीचा. पूर्ण मी साडी आहे ना उलटी घडी घालून ठेवली आहे. तर हे बघा, हा असा कलर आहे साडीचा, खूप सुंदर कलर आहे. आणि अजून ही साडी, ह्या साडीला 13 वर्ष झालेत, अजूनही खूप सुंदर आहे ही साडी. आणि ही पर्पल कलर, माझा पर्पल कलर हा फेवरेट आहे आधीपासून. आणि तर ही साडी आहे पूर्ण नेटची साडी आहे, चांगल्या क्वालिटीची साडी माझ्या सासूबाईंनी मला घेतली होती माझ्या धीराच्या लग्नामध्ये. आणि तर खूप छान आहे, पण आता खूप वर्ष झाले मी साडी घातली नाही, अशीच ठेवली आहे. आणि बघा, ही साडी आहे माझ्या भावाच्या लग्नातली, काटापदराची साडी अशी आहे. खूप सुंदर कलर आहे हिचा सुद्धा, पर्पल कलरची बॉर्डर आहे. आणि आम्ही तिघी बहिणी आहोत, म्हणजे माझी एक सख्खी बहीण आणि माझी चुलत बहीण, तर आम्ही तीनच बहिणी आहोत आमच्या फॅमिलीमध्ये. तर तिघींना आम्ही साडी सेमच घेतली होती. तर ही साडी बघा, ही सुद्धा मी उलटी घडी घातली आहे, पूर्ण डार्क पर्पल कलर आहे हिचा. तर ही साडी आम्ही माझ्या आत्या मामाने मला वास्तुशांतीसाठी घेतली होती, घराच्या पूजेसाठी. दाखवतेच थोडीशी उघडून, कारण खूप सुंदर ही सुद्धा साडी. बऱ्याच जणांनी वास्तुशांतीचा ब्लॉग मी टाकला नाही, कारण त्यावेळेस मी ब्लॉगिंग चालू केलं नव्हतं. ही बघा, ही अशी साडी आहे, पूर्ण भरून वर्क आहे साडीवर. हा पूर्ण साडीची बाजू ही, आणि हा असा पदर आहे. छान आहे ना.
आणि ही साडी आहे ना माझ्या जावेने घेतली होती मला त्यांच्या घराच्या पूजेवेळेस. ही पण सुंदर आहे साडी, खूप आवडलेली मला पण. खूप साऱ्या साड्या आहेत तरी सुद्धा मी जास्त साड्या घेत नाही. आणि ही साडी आहे माझ्या मावस बहिणीच्या मुलीचं लग्न होतं त्यावेळेस तिने ही साडी घेतली होती. ही पण छान आहे. कोणीतरी आले बाहेर, मी आलेच बघून. मगाशी असं झालं, मी बेल वाजली म्हणून बाहेर गेले आणि आत आले. मला असं वाटलं की व्हिडिओ चालू झालाय आणि व्हिडिओ चालूच झाला नव्हता. सगळ्या साड्या दाखवून झाल्या, बघायला गेले तर व्हिडिओ चालूच नव्हता. आता परत दाखवेन मी राहिलेल्या थोड्याशा साड्या. तर बघा ही साडी आहे माझ्या आईची. तिला सुद्धा आम्ही आहे ना ही कधी घेतली होती, माझ्या बहिणीच्या लग्नावेळेस तिला ही साडी आमच्या मामाने घेतली होती. तर खूप छान कलर आहे हा पण, पण तिला आता काटापदराच्या आवडत नाहीत हेवी साड्या, त्यामुळे तिला म्हटलं ही मी वापरते म्हणून मी घेऊन आले. आणि ही साडी बघा माझ्या मावस भाऊजेने मला नेसवली होती. ही पण साडी खूप सुंदर आहे, एकदम चापून चोपून बसते अंगावर. पण मी अजून एकदा सुद्धा घातली नाही. माझ्या बहिणीने ब्लाऊज सुद्धा शिवून दिलाय मला, पण मी अजून घातलेलीच नाहीये. घातल्यावर नक्कीच दाखवेन. आणि ही बघा ज्या बाळाला मी सांभाळायला जाते त्या दादांनी म्हणजे त्या ताईंनी ही साडी घेतलेली आहे. ही सुद्धा खूप छान आहे. मी घातली होती बघा जेव्हा पुण्यामध्ये पालखी आली होती ना, तर त्यावेळेस मी तिकडे वारीला जाताना ही साडी घातली होती. खूप छान दिसते ही पण साडी. आणि या साडीचा सी ग्रीन कलर आहे पूर्णपणे. ही पण छान आहे साडी. तर ही आई भावाचं जेव्हा जागरण गोंधळ होतं तर त्यावेळेस ही साडी घेतली होती. आणि ही पण साडी छान आहे, खूप सुंदर आहे. तर ही आत्याची साडी आहे, तर ही मला आवडली म्हणून मी ही मला घेतले होते. आणि ही बघा खूप हेवी साडी आहे ही. चुलत भावांचं लग्न होतं त्यावेळेस त्यांनी मला ही साडी घेतली होती, म्हणजे आमच्या पसंतीनेच. पण तेव्हा घेताना काही एवढं कळलं नव्हतं. पण मग मी ही साडी घेतल्यापासून फक्त एकदा दोनदा घातली, त्याच्यानंतर घातली नाही. खूप जड आहे कारण असे याच्यावरती स्टोन आहेत आणि फुल एम्ब्रॉयडरी आहे. छान आहे ही पण साडी. आणि ही बघा तक्षशिला पैठणी, पूजेच्या वेळेस ही आहेरात आली होती साडी, पण मग मी ही मला घेतली साडी. आणि ही बघा ब्लॅक साडी संक्रांतीला मी घेतली आहे आणि याला अशी येल्लो बॉर्डर आहे, खूप छान आहे साडी. मी ही आहे ना साडी, तुम्ही ब्लॉग पाहिला असेल माझ्या, आमच्या रक्षाबंधनच्या वेळेला मी ही साडी घातली होती. खूप छान बसते आणि मला खूप आवडते.
चला, अजून बरेच साड्या आहेत, पण ज्या मेन साड्या काटापदराच्या आहेत ते मी तुम्हाला दाखवलेत. साड्या वगैरे मी जास्त खरेदी करत नाही, कारण साड्या क्वचित माझे घालण्यात येतात, त्यामुळे मी शक्यतो ड्रेस वगैरे घेत असते. चला, आता खूप जास्त पसारा आहे. आणि हे बघा, मी ना आपले ब्लाऊज ठेवण्यासाठी ना असे पाऊच आणलेले आहेत, तर याच्यामध्ये मी असे ठेवते, म्हणजे आपल्याला पटकन भेटतात ना, त्यामुळं. चला, मी आता पटपट कपाट आवरून घेते, अजून स्वयंपाक. बघा, मला ही साडी दाखवायची राहिली. साडी म्हणजे हा माझ्या लग्नातला शालू आहे. खूप सुंदर बघा, अजून पण याचा कलर आहे. तर मी ते कुंदन किंवा खड्यांच्या असतात ना, तर ती घेतले नव्हते मी. अशा वर्कवाली मी साडी घेतले होते. अजून पण बघा माझा शालू किती सुंदर आहे. लग्नातला शालू आहे माझा, खूप छान होता. आणि इकडे बघा, ही जी साडी आहे, तर ही साडी आहे ना माझ्या सासूबाईंनी मला माझ्या साखरपुड्यासाठी आणली होती. पण मी म्हटलं ही अशी साडी मी काय घालणार नाही साखरपुड्याला, कारण मला काटापदराची हवी होती साखरपुड्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवलं ना फिरता कलरचा काठपदरची साडी, तर ती साडी मग मला साखरपुड्यासाठी नंतर जाऊन परत लगेच घेऊन आली आणि ही साडी मग अशीच ठेवली. तर ही पण साडी पिंक कलरची छान आहे, पण मला कसं म्हणणं होतं की साखरपुड्याला वगैरे कसं आहे, काटापदराच्या छान दिसतात ना साड्या. तर मग नंतर ती काटापदराची जाऊन आणली होती. तर माझा बघा हा शालू किती सुंदर आहे. तर तुम्हाला कसं वाटलं सांगा. या शालूला पूर्ण 13 पूर्ण होऊन 14वं वर्ष चालू आहे. चला. चला तर बघा, माझं कपाट व्यवस्थित असं लावून झालेलं आहे. कपाट म्हणा, घरातल्या वस्तू जागेवर नसतील तर मला खूप राग येतो. आणि कुणालला सांगितलं की कधी कधी कुणालसुद्धा आवरून ठेवतो. तर हे कपाट माझ्या लग्नातलं आहे, खूप खराब झालं आहे आता तसंही, म्हणजे कलर वगैरे उडला आहे. तर नवीन घ्यायचं होतं, पण म्हटलं नको आता खर्चात खर्च, म्हणजे जेव्हा घर घेतलं तेव्हा, कारण आजकाल गोष्टी खूप जास्त महाग आहेत. बोलायला सोपं आहे पण घेणं अवघड आहे. त्यामुळं म्हटलं हळूहळू एक एक वस्तू आपण घेऊया. आणि तर बघा, माझं हे बेड पण आहे, मी साईडला दाखवते. कपाट आणि बेड हे लग्नातलंच आहे, अजून पण ते मजबूत आहे, कारण आम्ही बनवून घेतलं होतं हे कपाट वजनावर. आणि हे ऑनलाईन पेपर मी मागून या कपाटाला लावलं होतं, कारण कलर उडले ना कपाटाचं, त्यामुळे. आणि कसं आहे, ऑइल पेंटचा वास मला अजिबात सहन होत नाही, त्यामुळे मी याला वॉलपेपर लावला. आणि बेडला मी स्वतः माझ्या हाताने कलर मारला आहे. बघा, पूर्ण बेड दाखवेन मी नंतर, म्हटलं आता थोडंसंच दाखवूया. आणि
या बेडला मी जेव्हा कलर मारत होते तेव्हा 8-10 दिवस मला त्या वासाने खूप त्रास झाला. त्यामुळे मी नंतर म्हटलं कपाटाला की बाबा कलर मारायला नको ऑइल पेंटचा वास, कारण मला दम्याचा त्रास आहे, त्यामुळे ऑइल पेंटचा वास सहन नाही होत. म्हटलं चालतंय तोपर्यंत आपण हळूहळू चालवूया. त्यामुळे मी हे वॉलपेपर मागवलं आणि हे लावलं आहे. तर कसं वाटतंय तर बघा, असं कलर मारत बसले होते मी. पूर्ण बेडला कलर मारून झालं होतं माझं आणि खूप जास्त खर्च होणार होता पुढे अजून, त्यामुळे बेड, कपाट या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आम्ही कॅन्सल केलं आहे. त्या गोष्टी कलर मारून वापरूया म्हणून मी आहे त्या बेडला कलर मारून घेतला. वासाने खूप त्रास होत होता मला. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि तुमच्या सपोर्टची खरंच खूप जास्त गरज आहे. ज्याला खरंच गरज आहे त्याला तुम्ही सपोर्ट करा, हीच विनंती आहे. आणि सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सगळ्यांनी शेअर करा, कमेंटसुद्धा करा. चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.